महात्मा गांधी सभागृह खामगाव येथे आयोजित जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे कामगार मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते पार पडले. या महोत्सवाचे आयोजन कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, जी एस कॉलेज खामगाव आणि रोटरी क्लब खामगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले. महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी मंत्री फुंडकर यांनी विविध रानभाज्यांच्या स्टॉलला भेट देऊन रानभाज्यांची माहिती घेतली. पारंपरिक आहार संस्कृती जपण्यासाठी असे उपक्रम महत्त्वाचे ठरतात, असे फुंडकर यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांना रानभाज्याचे पोषणमूल्य आणि आरोग्यदायी लाभ लक्षात घेऊन पारंपरिक शेतीसोबत रानभाज्यांचे उत्पादन वाढवण्यावर भर द्यावा, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमाला जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी गुलाबराव खरात, डॉक्टर अशोक पांडव, आलोक सरगल्ले यांची उपस्थिती होती. हा रानभाजी महोत्सव सर्वांसाठी खुला असून नागरिकांनी रानभाजीची प्रदर्शनीला भेट देऊन आरोग्यासाठी फायदेशीर ठरणाऱ्या रानभाज्या व त्याचे महत्त्व समजून घ्यावे, असे आवाहन आयोजकांनी केले. तसेच या महोत्सवास पहिल्या दिवशी शेतकरी, बचत गट, महिला, विद्यार्थी आणि नागरिक यांचा प्रतिसाद मिळाला.